किती मध्ये बसले?
तीनशे येते.
लय छान वाट- तीन वाटत नाही वहिनी.
तीनशे येते बघा की.
आ, हाय माझ्या नशिबात. हो हाय हाय हाय.
आडी पण येत नाही आमच्याकडे.
आमच्या शेज असते आंब्याची.
शेज.
होय आमच्या
घेतो का डोहाच्या तिथं मला ती एक बाई भेटली तुला ग्रीन साडीवाली, पंजाबला राहते म्हणजे ती.
हम्म. हा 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 हा
तिच्या कानात बघितल्यापासून मला करायचं ते.
हा मग डिझाईन तिचा फोटो घेतला होता.
सहा आंबा मला आवरलं नाही.
<laughs> मोठे आहेत ना.
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे आणि पुढचं तुम्हाला शूट दाखवतील काय असेल काय नाही. सध्या मराठवाड्यामध्ये पाण्याची खूप टंचाई आहे आणि शेतामध्ये ऊस आहे तर तो भिजत नव्हता, त्यामुळे मग आता बोर घ्यायचं ठरलं आहे आणि त्यासाठी या दादांना बोलवलं आहे पॉईंट बघायला बोरचा.
हा, वेगात सांगणं म्हणजे लय मोठं गोष्ट आहे.
बघा आमच्या इकडे ना कुणालाही बोर घ्यायचं असेल तर पानाड्याला बोलवलं जातं आणि त्याला पाणी कळतं असं म्हणतात. मग त्यामागे लॉजिक वगैरे मलाही माहिती नाही आहे, तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. आणि त्याला एक नारळ दिलं जातं आणि ते नारळ हातावरती तुम्ही पाहू शकता, ते दादा स्थिर करण्याचा प्रयत्न करतात. ज्या ठिकाणी ते उभं राहतं हातावरती त्या ठिकाणी खूप पाणी आहे असं समजलं जातं आणि मग बोर घेतात. मग त्याच्या मागचं काही लॉजिक असेल तर मला नक्की जाणून घ्यायला आवडेल, कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आठशेचं बी पाणी आहे त्याला. बघ मग. आप
मग चपात्या
हो.
माहित आहे सगळ्यांना, तुझा पाय दुखतोय लांब कारण
हो. गुडघा दुखतंय का म्हणून लागली ते आकडी ते. चपात्या करायले, भाजी झाली, आता जेवाय लागतंय, जाणार आहे ती सगळी जिकडे तिकडे कामाची माणसं आहे ती, म्हणून उरकायले.
आता एक लॉट झालाय कामाचा, अजून चालू आहे.
होय. होय.
दवाखान्यात वर्ष कुठं येतं तारीख आता दाखवा लागली.
हा बघू, दहा आहे पण आता
हॅलो सर, या की जेवायला. हो हो.
जे कोणी खेडेगावाशी बिलॉंग करतात त्यांना माहीत असेल की गावाकडे ऑलमोस्ट प्रत्येक घरामध्ये खूप लवकर सकाळचं जेवण जेवलं जातं. त्यामुळे मग आता जेवण आई बनवते आणि मी वरचेवर गरम जेवण वाढते. यावर्षी योगायोगाने खूप आंबे निघालेत आणि मला खायचे नाही आहेत, क्वचित एखादा मी खाते पण खूप जास्त नाही. आणि आता बाप्पांना इथं मी आंबे पिकवून दिलेत. हे रात्री मुक्कामाला लांब जाण्यालाच होते. काल माझ्या माहेरची परसबाग तो vlog शूट केला आणि ते जेवण करून गेले होते लातूरपर्यंत बप्पांसोबत, तिथून ते लांबजण्याला गेले आई भाऊंना भेटायला. एक दिवस रात्र मुक्काम केला, आज सकाळी आलेत. आता इथं येताना ते घेऊन आले ते म्हणजे अंजीर बर्फी, त्यासोबतच खारमोरे. आणि आता आई इथं बनवते मस्त अशी माझ्या आवडीची वांग्याची भाजी. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच ती घेऊन येईन.
तर नमस्कार मंडळी, तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी मी सातारा इथं बंदोबस्ताला होतो. तर बंदोबस्त उरकला आणि त्याच्यानंतर वर्षाची म्हणजे दवाखान्याची तारीख होती, तर त्यासाठी आलो आहे मी. आणि सकाळची वेळ आहे, मुलं सगळे झोपलेले इथं. तर मग आंबा उतरायचं काम चालू आहे शेतात. तर मी आणि सर आहेत ना आंबे उतरायला जाणार आहे. थोडंसं तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. खूप छान म्हणजे शक्यतो कसं ह्या मागच्या काही काळामध्ये आमच्या इथं बी आंब्याचं एक झाड आहे, पण तेवढे आंबे जास्त लागत नाही सध्या. आणि जे इथं खूप म्हणजे छान आंबे आलेले आहेत. तर सर आंबे उतरायला जात आहेत. तर मग माझ्याकडे पण सकाळचा थोडासा वेळ होता, तर मी म्हणलं मी पण येऊ का मदत करायला. तर सरांनी म्हणले चला जाऊया. तर आता निघतोय मी, तर चला कंटिन्यू करूया.
चालू असेल गेलं की बघा की आठ पर्यंत चालतंय.
कुडी बनवायची याची?
दसाड्या आहेत आहेत की.
होय, हा हा, आपण लय आवळे काढले होते आहे ना एका वर्षी. रे आंबे. हा पण केशरच आहे ना?
बाईक होती काय की एखादी?
ही नवीन बोर आहे ना?
बघा तिकडे बघा तेवढा. हा त्याचं होय दहा उभ्या
मी जातो की.
तुम्ही जाता का?
हा
या तुमचं मग हिरवलंय आंबा. तुझ्यावाले तर व्यापारी आहेत का?
हा
पंधरा दिवसापूर्वी तोडून नेतो ना, पण दिला असता.
होय, सगळाच
हम्म. हो, एप्रिल मध्ये बुडवत येते.
मग ती काय. हा.
तर पाहू शकताय तुम्ही इथं किती छान आंबे लागलेत. आणि माझी खूप इच्छा होती शेतात जायची, कारण घरात बसून बसून कंटाळल्यासारखं झालेलं. तर मी बप्पांना म्हटलं तर ते म्हटले काही गरज नाही आहे, डॉक्टरांनी सांगितलेलं नाही आहे तुला अजून म्हणजे बाहेर जास्त ट्रॅव्हलिंगसाठीचं वगैरे. तर अगोदर आता डेट पण आहे, हे पण आले तर चेक करायला जायचंच आहे दवाखान्यामध्ये. तर तेव्हा विचारून घेऊ आणि जर त्यांनी अलाऊ केलं प्रवास करायला ह्या त्या गोष्टी, तर मग तू जाऊ शकतेस, मग आमची काही हरकत नाही. आणि आणखी जवळच्या शेतात वगैरे भरपूर आंबे आहेत तिकडे डॉक्टरांच्या सल्ल्याने मग परत तुला पाठवतात. मग त्यामुळे मी बसले आणि तसंही मी काय त्यांचं मन मोडणार नव्हते, पण मला इच्छा आतून खूप होत होती का कोणास ठाऊक. आणि बघा नेमकं या पिरियडमध्ये म्हणजे आता प्रेग्नेन्सी
बावडा होता की रोडला
कधी आले तर?
असल्यामुळे उष्ण असतो आंबा, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये आंबे नाही खाऊ
ते मला म्हणलं नव्हता का ते भाऊ आहे तुझा
हा हा हा
शकत. आणि नेमकं या
आंबा होता
हा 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 असं आहे का?
वर्षीच मी आंब्याच्या दिवसात इथं आहे, पण बाप्पांना एवढं तरी आनंद आहे किंवा आईला वगैरे सगळ्यांना एवढं तरी वाटतं की स्त्री तरी ॲटलिस्ट आहे आणि तो खाऊ शकतो.
पाय वगैरे घसरल बरं का, हळू, लय नाजूक फाट्यावर जाऊ नका.
कारण मला आवडतात आंबे खूप, पण आता प्रेग्नेन्सीमुळे नाही खाऊ शकत. सो मी डॉक्टरांना पण या अगोदरच्या खूप साऱ्या चेकअप्समध्ये विचारलेलं, पण त्यांनी तसंच सांगितलं की उष्ण असतो आंबा, पाण्यात ठेवायचा दोन तास आणि त्यानंतर फार फार तर एकाला दोन आंबे खाऊ शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे मग मी एखादा खाते एक दोन दिवसाला वगैरे.
द्या इकडं
त्याला दाव नाही, दाव येऊ द्या, आलंय दाव.
सहज सोडा की खालून धरतो.
हा.
उडी <laughs> पिशवीची भारी आयडिया केली.
त्याची बघा बघ केलेलं आहे.
<laughs>
हे आमच्या शेतातले काका जे बाप्पांना भैयाला मदत करतात कामामध्ये आणि खूप बरं वाटतं की कोणीतरी हात सोडवण आहे म्हणून. आणि इथं आता तुम्हाला दिसत असेल तर ते डी आय वाय बनवतात आंबे काढण्यासाठीचं.
मागच्या वर्षी वर्ष आली होती का नाही आपण काढलेली आहे, पण त्यावेळेस जास्त आंबा नव्हता.
हम्म. केशर
ओहो
पाच सहा सहा आंबा मला आवडलं नाही.
<laughs> मोठे आहेत ना. तर आता तासभर झाला असेल आहे की नाही सर?
हं.
आणि दोन कॅरेट बाप्पांनी घेऊन गेले आहे ना, तीन कॅरेट.
तीन तीन
आणि आणखी बघा इथं किती पडलाय काय.
पाड खायचा का तुम्हाला?
हो इथं दोन कॅरेट खाली असतील आणि झाडाला बऱ्यापैकी आहे.
तुमच्या नशिबात असं असलं नाही.
हाय माझ्या नशिबात. हो हाय हाय हाय. रागू कत्र्या.
लय गोड आहे.
होय पाड घावलेला आहे आता, ते पण रागू कत्र्या.
हा कसला रे?
पाड सापडलाय.
असले सापडते रोज.
<laughs>
पाक पाड लागला की पाक सोडून.
किती क्वालिटीचा आहे बघा
आंबा खाऊन बघा ते लय गोड लागतो.
हे. होय लहानपणी आहे ना म्हणायचं रागू कत्र्या लय भारी असतं आहे की नाही. <laughs>
त्याला सगळे रागू कचऱ्या फायदा.
होय खूप मोठा आहे बाकी.
पाड लागला की पाक येतो आंबा. आता तुम्ही बघायचा म्हणजे लय तुम्हाला भारी वाटणार आता ह्या आंब्याला बघून.
हम्म सर कातड्या सगळं खाऊ वाटायला लागलं शपथ.
लय खास आहे ते. रोज आम्ही तीच खातो आमच्या इच्छे कुणाला.
हम्म ओरिजिनल केशर. ही आंबा खायला शेवटचा टप्पा आहे ना सर? तर आणि हे बघा ते कुडी, आणि याला काय म्हणायचं?
गांजा.
गांजा. हा गांजा बघा. तर अशा पद्धतीने आता हा आंबा खाली सोडायचा, म्हणजे ठेचत नाही किंवा खराब होत नाही परत. आणि अशा पद्धतीने खाली पण आहे बघा हे. आता हे सोडून खाली सोडतो. कसरत, मोठी कसरत <laughs> का माहितीये का? कारण इथं आहे बघा मोहाळ, दाखवतो एक मिनिट बघा. हे बघा, आणि हे आणि हे चौक मोहाळ आहे, त्याच्यामुळे आता इथं जपून काढायचं चाललंय. आणि या फांदीवर बरेचसे आंबे आणखी शिल्लक आहेत. हळूच हा सर. सर मोजून भरलेत का नाही की? हा, किती झाला असेल आंबा
कोणता?
हे आता आज काढलेला?
अच्छा,
हा,
ती होतो ती अडीचशे होते,
हजार एक जरा असेल आजचा.
अडीचशे
अडीचशे तीनशे होते.
कसं पहिल्या दिवशी दोन पोती नेलेली,
ठीक आहे. नाही नाही, आज
आता आज नेलेले पहिल्या ट्रिपला.
आज नेलेलं एका पोत्यामध्ये तीनशे आंबा
तीनशे जवळ जाते.
हा, तीन
बसते बघा जवळ.
तीनशे पाचशे, पाच तीन आठशे झाला, आठशे होते.
नऊशे म्हणजे हजार प्लस म्हणा की. आठशे म्हणजे किती कॅरेट?
आठशे
पाच कॅरेट,
सव्वाशे बसतं एक कॅरेट.
सव्वाशे. होय, हा बाबा लय झाले की मग, सात आठ कॅरेट झाले की. सहा सात कॅरेट, सात कॅरेट तर होईल.
हा, खेळते सहा हजार होते.
हा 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 हा. तर आता निघालोय. <laughs> काय नाही, वरी ठेवलेलं पडलं. तर चला निघतो. मस्त मजा आली आंबे काढायला, भारी वाटतंय शेतातले फिली. सर लगेच आपण.
पण आता आपल्याला जायचंय उद्या तिला काढू, अगर लवकर आला तर काढ.
हम्म,
पावसानं भ्या वाटायला इकडे पाऊस.
हो ना. तर आंब्याची रास निघाले तर बाप्पा तिकडे. अगोदर एक ट्रिप टाकले ना बाप्पांनी.
तीन पोते झाले की तर शुभ्रात होतो.
हो हा, त्यांच्या हिस्स्यात सोडून बाकीचे आंबे आम्ही घेऊन निघालोय.
हा, जाताना दहा
हो होय,
काय इच्छा करा.
हा.
ते का तुमचा बर शंभराला बारा आंबा जाते तर.
उतरायला
हा
आता हो
लय महाग आहे तरी.
शंभराला बारा म्हणजे किती किलो? चारशे कि चारशे रुपये शंभर आंबा उतारला की
बर
हा चारशे म्हणजे आता नऊशे आंबा निघालाय बघा जवळपास कमी कमी.
चार किलोचा आंबा होता
त्यातलं किती आंब गेलं असतं, पाचशे आंब तर गेलं असतं बघ कमी कमी, वर पण कमी नाही.
नऊशे कंबरड जायचं काम.
वांग्याचं भरीत
बरेच
पहिली तर ती एकच पूर्ण तीन कॅरेटचा
चिरून वांग चिरून, अख्ख्या वांग्याचं नाही,
बर.
हा
चिरून वांग भरीत.
ती तीन
होय. आता एक लॉट झालाय जेवणाचा, गडी झाले सगळे जेवण.
आता दुसऱ्या लोटच चालू आहे.
आता हे लेकरांसाठी वगैरे वेगळी भाजी थोडी लागतेच.
सात आठ आठ.
मिठाची जरा खाती ती लेकर.
हा श्री काय आता तिखट खायला शिकलाय.
श्री खायला रात्री तर त्यानं शेंगदाण्याची चटणी भाकरी खाल्ली श्रीनं.
हो.
बर
आज आम्ही लय मोठं बघितलंय.
काय व्हायला लागले?
होय,
हम्म थोडं
नुसतं बसत असत.
आता एवढं झालंय, आता एवढं.
आम्ही तर झाडून मध पण खाल्लं शेतात.
व्यवस्थित जावा, व्यवस्थित यावा, पाणी पाणी भरपूर प्यावा. सकाळच्या सत्रामध्ये भैयाची यांनी मदत केली. आत्ता ह्यांच्या कामासाठी लातूरला भैया त्यांच्यासोबत जातोय आणि ते काम जर पार पडलं तर मी लवकरच ते अनाऊन्स करेन कशासाठी काय नाही ते, आणि तुम्हाला सुद्धा ऐकून खूप आनंद होईल. सो फक्त प्रे करा की ते मार्गी लागावं.
A few moments later.
भैया आणि हे लातूरला गेल्यानंतर परत दुपारी मी काहीच शूट घेतलेलं नाही, डिरेक्टली रात्रीच्या वेळी हे पुन्हा शूट घेते मी जेवण झाल्यानंतर. बसून काय ह्याला
गुरुजी एक काम करा तुम्ही माझं, ती कॅरेट जरा पलीकडे वाढा.
हा सांगा की. ओके एक मिनिट.
तू नको वडू,
लय जोड आहे.
ए थांब ग varsha.
मला नको राहू दे.
काय लागला?
हम्म
आडी म्हणत नाही आमच्याकडे.
आमच्या शेज असते आंब्याची.
शेज
होय आमच्याकडे आडी आहे, आडी म्हणतात.
शेज लावायला
खरंच बर का क्वालिटीचा आहे केशर. एवढा साईज नव्हता ना सर आज आपण बघितलेला, किती छोटी छोटी साईज होती.
हम्म
मला पाणी पुरले नाही हो त्या ह्याच्यात.
पाणी भरपूर होतं त्याच्यामुळे एकदम पोचलाय चांगलं.
इथं टाकू इथं रिकाम्या जागी.
हा टाक असं आडवं टाक त्याच्यावर. हा हिथं हिथं हे असं टाकायचं, एक असा थर एक तसा.
आंबे पिकायला घालणं वाटतं तेवढं सोपं नाही, खूप किचकट काम आहे, खूप टाइम टेकिंग आहे. ते झाल्यानंतर लातूरून आणलेले वॉटरमेलन मी पिंपामध्ये टाकले थंड होण्यासाठी. <laughs> माझ्याकडे तीनच की हा ना, एक टॉप्स हा नग नाही माझे का
तुझं जास्त तुझं का कलेक्शन कशात आहे सांगू का? कमावण्यात त्याच्यात इतकी वतून घेते स्वतःला, बाप रे बाप, कशाच भान नाही तुला.
माझं बघा वहिनी, एक टॉप्स तुमचे आहेत का पहिले आताचे तसे एक का गुंड एक दोन आणि लग्नातले झुमके एक तीन, तुमचे चार झाले की.
हम्म. गुंड एक झुमके. हम्म. हो का?
आता पुढच्या वेळेस येईपर्यंत तुम्ही पाचवं करता.
खरंच खूप सुंदर आहे ते, राहू द्या कानातच, किती भारी दिसायला. कुठे चाललं येईल तर घालायचं होय, मस्त वाटतंय.
घालते केला का साखळ्या डुप्लिकेट तर आहेस, लय छान दिसते साखळ्या, तुम्ही बघा.
त्या साखळ्या लावला ना तुम्ही डुप्लिकेट तर काय होणार माहिती का, त्याचा शो जाणार ह्या ह्याचा सोन्याचा, कारण डुप्लिकेट ओळखू येतंय.
हम्म.
तीन तर बघा ती तीन ग्राम मध्ये बसलंय आणि डिझाईन पण कशी वाटते सांगा.
हम्म.
आणि बऱ्याच जणी म्हणतात तर ह्याचा एक फोटो मी साईडला लावते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. कानात तर भारीच वाटायला.
हम्म.
हा मस्त आहे डिझाईन आहे बघा. <laughs> माझ्याकडे तीनच की हा ना, एक टॉप्स हा नग <laughs> नाही माझे का
तुझं जास्त काय तुझं का कलेक्शन कशात आहे सांगू का? कमावण्यात. त्याच्यात इतकी वतून घेते स्वतःला, बाप रे बाप, कशाच भान नाही तुला.
माझं बघा वहिनी, एक टॉप्स तुमचे आहेत का पहिले आताचे तसे आहे का, गुंड एक दोन आणि लग्नातले झुमके एक तीन, तुमचे चार झाले की.
हम्म. गुंडे झुमके. हम्म. हो का?
आता पुढच्या वर्षीपर्यंत तुम्ही पाचवं करता.
नाही.
खरंच खूप सुंदर आहे ते, राहू द्या कानातच, किती भारी दिसायला. कुठे चाललं येईल तर घालायचं होय, मस्त वाटतंय.
घालते केला का साखळ्या डुप्लिकेट तर आहेस, लय छान दिसते साखळ्या, तुम्ही बघा.
त्या साखळ्या लावला ना तुम्ही डुप्लिकेट तर काय होणार माहिती का, त्याचा शो जाणार ह्या ह्याचा सोन्याचा, कारण डुप्लिकेट ओळखू येतंय.
हम्म.
तीन तर बघा ती तीन ग्राम मध्ये बसलंय आणि डिझाईन पण कशी वाटते सांगा.
हम्म.
आणि बऱ्याच जणी म्हणतात तर ह्याचा एक फोटो मी साईडला लावते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. कानात तर भारीच वाटायला.
हम्म.
हा मस्त आहे डिझाईन आहे बघा. वहिनींच्या नवीन सोन्याच्या कानातल्याची डिझाईन तुम्हाला आवडली का सांगा मला. आणि जर तुम्हाला हवं असेल तर त्यांचे जे काही इयरिंग्स गोल्ड इयरिंग्स कलेक्शन आहे तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. मी इथं आहे तोपर्यंत कमेंट करा, म्हणजे मग मला ते तुमच्यासोबत छानपैकी व्यवस्थित शेअर करता येईल. मग अशी तुम्ही पाहिलं असेल खूप सारे आंबे इथं ओतले होते आणि त्याचा चीक वगैरे पडला आणि बरेच सारे डाग पण पडलेत. तर मग म्हटलं की लगेच फरशी पण क्लीन करून घेऊ, कारण इथंच अंथरुणं घालतो आम्ही आणि मग ते मुलं पण वावरतात इकडं तिकडं, बराच गोंधळ असतो. तर जेवणं वगैरे मग अशीच आटोपली, त्यानंतर मग तुम्हाला कलेक्शन दाखवलं आणि आता म्हटलं फरशी पण पुसून घेते, जेणेकरून थोडंसं हालचाल पण होईल, कारण जेवल्याबरोबर लगेच झोपायचं नसतं. तर थोडं तरी ॲटलिस्ट प्रेग्नेन्सीमध्येच नव्हे तर एरवी पण पण डॉक्टर असं रिकमेंड करतात की प्रेग्नेन्सीमध्ये ॲटलिस्ट जेवल्यानंतर दोन तासांनी मग तुम्ही झोपा, पण लगेचच झोपू नका, ते डायजेस्ट होत नाही त्यासाठी. तर मग माझं हालचालही होऊन जाते आणि शिवाय घरही स्वच्छ होतं. तर आणि अजून एक रिक्वेस्ट होती ती म्हणजे बघा, बरेच जण एखादा vlog असतो त्यामध्ये मी सगळं डिटेल त्या एका पर्टिक्युलर टॉपिकविषयी बोललेली असते आणि नेमकं त्या विषयाला घेऊनच vlog पूर्ण न बघता पुन्हा पुन्हा त्याच कमेंट्स येतात. तर मला त्यांना सांगायचं आहे जे काही निगेटिव्ह कमेंट्स करतात. तर अगोदर तुम्ही व्यवस्थित vlog पाहत जावा शेवटपर्यंत, त्यातच तुमच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं असतं. आणि कुठेतरी थोडंसं सुरुवातीला पाहायचं किंवा इन बिटवीनमध्येच कुठेतरी स्किप करून पाहायचं आणि मग तुम्ही त्याच म्हणजे ज्याचं उत्तर दिलं तेच मला परत विचारता. सो असं सतत सतत हे झालं तर मग मी किती वेळा त्या कमेंटला रिप्लाय देणार असं पण होतं. त्यामुळे थोडंसं समजून घ्या आणि vlog जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्यवस्थित पहा. म्हणजे कमेंट करण्या अगोदर तुम्हाला म्हणजे आपण तेच बोलत तर नाही होत ना जे हिने उत्तर दिलं. काही जणी ज्या सिन्सिअरली vlog पाहतात त्या जाऊन तिथे त्या कमेंटला रिप्लाय करतात बऱ्याचदा आणि मग नंतर जी मूळ कमेंट होती ती व्यक्ती ते डिलीट करते, कारण त्यांना परत जाणीव होते की अरे व्लॉगमध्ये हिने सांगितलं आणि आपण त्याविषयीच विचारले. तर बऱ्याचदा गैरसमजसुद्धा त्यामुळे होतात. तर एवढंच माझं म्हणणं आहे की कमेंट करताना पूर्ण vlog बघा आणि मग करा. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि हो, अजून एक गोष्ट, काही जणी म्हणत होते की आठव्या महिन्यापासून असं बसून फरशी पुसायची, अगोदरच नाही. तर असं पण म्हणतात की हालचाल पण गरजेची आहे, घरातली जी काही बेसिक कामं आहेत तीसुद्धा करणं गरजेचे आहे. तर त्या अनुषंगानं मी थोडी थोडीच करते, जास्त लोड घेत नाही.
नाही.
तुमच्या प्रेमासाठी पुन्हा एकदा thank you so much. एवढी काळजीने तुम्ही सगळ्या गोष्टी विचारता सांगता. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.